I News.
Deola तालुक्यातील रणादेव पाडे येथे ज्ञानेश्वर शामराव बच्छाव वय 41 या तरुण शेतकऱ्याचा ट्रॅक्टरखाली दबून मृत्यू झाला. या घटनेची देवळा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. देवळा तालुक्यातील रणादेवपाडे येथील तरुण शेतकरी ज्ञानेश्वर बच्छाव हे मंगळवार दिनांक 6 रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास शेतात नांगरणीचे काम करून ट्रॅक्टरने घरी परत येत असताना नाल्याच्या बाजूने असलेल्या अरुंद रस्त्यावर अंदाज चुकल्यामुळे ट्रॅक्टर नाल्यात उलटला. या भीषण अपघातात ज्ञानेश्वर ट्रॅक्टरच्या खाली दबल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी देवळा पोलिसांनी धाव घेत पंचनामा केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मृत ज्ञानेश्वर यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले, आई वडील, भाऊ असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेमुळे रणादेवपाडा गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी या अरुंद रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी केली आहे.
SNJBचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.
I News.